सुद्धा माहीत नसल, काही नवीन कार्यकर्त्यांना सुद्धा सुरुवातीचा आपला काळ माहीत नसल, परंतु या मंडळाने आतापर्यंत वाशिम जिल्ह्यामध्ये सर्व राजकीय, सामाजिक, प्रशासकीय अधिकाऱ्यांची या जिल्ह्याची ओळख करून दिलेली आहे. त्यामध्ये माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे, माजी आमदार शिरस्कर, माजी आमदार तुकारामजी बिरकर, तसेच जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाऊदेवरावजी गिरे, नागपूरचे अविनाशजी ठाकरे, अमरावतीच्या माजी महापौर गवळी, भगवंतरावजी इंगळे, ज्येष्ठ पत्रकार, प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये आपले SDO Shrikhande न्यायाधीश, असे कितीतरी दरवर्षी आपण प्रमुख अतिथी बोलावून या मंडळाची, या जिल्ह्यातील गुणवंतांची, सामाजिक कार्यकर्त्यांची ओळख करून दिलेली आहे. त्यामुळेच 25 वर्ष झाले आपलं मंडळ जागरूक आहे व याचे खरे श्रेय म्हणजे आपले कार्यकर्ते. आपण वाशिममध्ये कुठं कुठं कार्यक्रम घेतले नाही, परंतु आजच एक अभिमान वाटतो की आपण आपल्या संत सावता माळ्याच्या सभागृहामध्ये आपला कार्यक्रम घेतलेला आहे. मागील वर्षीपासून आपण बाहेरील पाहुणे मार्गदर्शनासाठी बोलावतो. मागच्या वर्षी माजी नाही आजी सध्या असलेल्या जिल्हा परिषद अध्यक्षा संगीताताई आढाव बोलावल्या. यावर्षी सरांना म्हटलं की ज्या सरांची आपण 50 वेळ जरी फोन लावला तरी फोन सुद्धा मिळत नाही, इतके म्हणजे इतके कामामध्ये हे असलेले श्री काळबांडे सर यांचं आपल्याला यावर्षी मार्गदर्शन मिळालं. त्यांनी विद्यार्थ्यांना एवढ्या चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की आपण जे नेहमी शिक्षक, शिपाई, विद्यार्थी यामध्येच गुंतलेले असतो, इंजिनियर, डॉक्टर, परंतु यापेक्षा सुद्धा काही वेगवेगळे विषय आहेत, त्याकडे सुरुवातीला पालकांनी विद्यार्थी व्हावे, त्यानंतरच त्या मुलांना त्या बाबतीत माहिती मिळेल. हे मी या व्यासपीठावरून आवर्जून पालकांना सांगू इच्छितो की वेगवेगळे विषय बरेच निघालेले आहे आणि त्यामुळे आपल्या मुलाचं कशामध्ये आवड आहे त्यानुसारच त्यांना मार्गदर्शन करून, गुरुवर्याचं मार्गदर्शन घेऊन त्यांना पुढील शिक्षण द्यावे. जसे क्रीडा क्षेत्र असो, तो दुसऱ्या देशातला जरी आहे, परंतु भालाफेकमध्ये ज्या खेळाडूनं बांबूनं प्रॅक्टिस करून आज मागच्या ऑलिम्पिक खेळमध्ये सुवर्णपदक मिळविलं, त्याची परिस्थिती नव्हती, परंतु आवर्जून मी या ठिकाणी पालकांना, विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की क्रीडा क्षेत्र सुद्धा आपलं भविष्य उज्ज्वल करण्याकरता निश्चितच चांगलं आहे. आजच्या प्रमुख उद्घाटक श्रीमती प्रज्ञाताई सातव, एवढा त्यांचा बिझी शेड्यूल असल्यानंतर सुद्धा या मंडळाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आपल्या जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, कुणाचं अडलं नडलं राजकीय काम यासाठी त्यांनी आवर्जून सांगितलं की जरी राजू सातवजी नाही तरी त्यांच्या रूपाने मी येथे हजर आहे, तुम्ही कधीही या आणि आपल्या काही अडीअडचणी असल्या, प्रशासकीय असो, राजकीय असो, कृषी विभागाच्या असो, काही कुठल्याही विभागाच्या असो, कधीही माझ्याजवळ या आणि तुम्ही तुमचे प्रश्न सोडून घ्या. हेच सांगू इच्छितो की या व्यासपीठावर महाराष्ट्रातील माळी समाजातील आपल्या व्यासपीठावर कितीही देणगीदार बाहेरचा असला तरी 25 वर्षात मी बोलावलेला नाही. आम्ही झोपड्यात कार्यक्रम घेऊ, पण एखादा शेडजीन भटजी बोलावून, आमदार बोलावून आम्ही कधीही कार्यक्रम घेतलेला नाही. आम्हाला आमचा मार्गदर्शक हा माळीच पाहिजे आणि आमच्या परीनं आम्ही आमचं कार्य करत राहू, हेच मी या व्यासपीठावरून तुम्हाला सांगू इच्छितो. पुढील वर्षी माळी समाजातील आता पुढे विधानसभा इलेक्शन आहे, त्यामुळे मी ईश्वराला हे करतो की आपले बरेच आमदार, मिनिस्टर निवडून येऊ, त्यापैकी सुद्धा या व्यासपीठावर आम्ही मार्गदर्शनासाठी चांगले वक्ते बोलावू. सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या वाशिममध्ये मी आजपर्यंत हजर नाही राहू शकलो, परंतु संत सावता माळ्यांची पुण्यतिथी जयंती फारच मोठ्या उत्साहात साजरी होते. ही एक अभिमानाचीच गोष्ट आहे, कारण मी पेपरला वाचतो शिरपूर जैन आणि वाशिम, बाकी मला कुठं आढळत नाही. पण इथल्या मी सामाजिक कार्यकर्ते आपल्या सगळ्या समाज बांधवाचे कौतुक करतो की आपला सावता माळी या रूपाने तुम्ही जिवंत ठेवलेला आहे. सावता माळ्याचं म्हणणं काय होतं, कांदा मुळा भाजी हेची विठाई माझी, मंदिरात जा 10 घंटे घंटी वाजवा, हे न करता तुम्ही शेतात तुमच्या घर गृह कार्यात देव आठवा, देवाचं चिंतन करा व आपलं काम पहिले वेळेवर करून आपलं कुटुंब व्यवस्थित चाला. हे मार्गदर्शन एका आपल्या बहुजनवादी संत सावतामाळ्यांनी केलं. त्यांच्या भेटीला इतिहास सांगतो की विठ्ठल त्यांच्या भेटीला मळ्यामध्ये येत होता. यावरून तुम्ही तुमचं सुद्धा जीवन असं व्यर्थ न गमावता प्रत्येक वेळ आपल्या मुलासाठी, आपल्या काळासाठी, आपल्या शेतीसाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करून आपलं जीवन चांगलं बनवा. आता 25 वर्ष झाले आम्ही कधी पावती घेऊन फिरलो नाही, परंतु मी दानशूराचं, या वाशिममधील दानशूराचं आवर्जून कौतुक करतो की हा कार्यक्रम त्यांच्याच आर्थिक मदतीमुळे चालतो आणि सतत आनंदाने मदत करणारे बरेच केंदळे साहेब, कानडे साहेब, आमचे मदन जाधव साहेब, कटारे साहेब, आमचे किरणजी इंगोले पुन्हा असे बरेच मदतगार या मंडळाला मदत करतात. त्यामुळेच आपण आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करू शकतो. अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी आहे. राजकीय दृष्टीनं किंवा ओबीसी दृष्टीनं जर बोललं तर भुजबळ साहेबांनंतर आता हाके साहेब एक आपल्या ओबीसीच्या संघर्षासाठी कार्य करीत आहे. तुम्ही पाहता ओबीसीमध्ये किती जाती आहे, परंतु संघर्षासाठी आपले दोन नेतेच जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या मागं नाशिक इकडे तिकडे इतर समाज आहे, परंतु एक समाज फक्त त्यांच्या संघटनेच्या एकजुटीमुळे सरकारला किती दबावात आणत आहे याचं तुम्ही डोळ्यानं उदाहरण पाहत आहे. त्याच्या खालोखाल आपला महाराष्ट्रामध्ये समाज आहे, परंतु आपण एकजूट न होत असल्यामुळे आपल्यातील सुद्धा हिस्सा हक्कानं ते मागत आहे. त्याकरता पुढे ओबीसी संघर्ष समिती या जिल्ह्यामध्ये करून ही चळवळ जोरात राबावी, नाहीतर पुढील आपल्या शिक्षक, आपल्या जे कौतुकाचे आज गुणवंत आहे त्यांना जे ओबीसीची शिष्यवृत्ती मिळणार आहे किंवा जी काही सरकारी मदत मिळणार आहे ते हिरावून घेतल्याशिवाय ते का राहणार नाही, तर त्यांची एकजूट आहे. त्यामुळे आपण सुद्धा या बाबतीत जागृत राहावे हीच यावेळी मी विनंती करतो. व राजकीय दृष्टीने बोलायचे झाल्यास ताईंनी म्हटलेलंच आहे, इथं राजकीय याच्यात काही थोडे कमी वाटतात, पण आता ताई निघून गेल्या. या जिल्ह्यामध्ये आजही 3 जिल्हा परिषद सदस्य आहे, बरेच ठिकाणी पंचायत समिती सदस्य आहे, आजी माजी नगराध्यक्ष, आजी माजी पंचायत समिती सदस्य होऊन सभापती होऊन गेलेले आहेत. आणि एक वेळ कुठल्याही पक्षातून असो, परंतु रिसोड विधानसभा मतदारसंघातून क्षीरसागर भाऊ उभे राहिलेले आहे. मला वाटते ते तिसऱ्या का चौथ्या नंबरवर होते. नाही आपण येऊ शकलो, पण आपण पाडू शकतो. हे प्रत्येक मतदारसंघात कोणतरी तयार होऊन याचा आपण नोंद घ्यावी. त्यावेळीच आपल्याला इतर पक्ष आवर्जून आपली नोंद घेतील, नाही तर आपली नगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती याच्या पलीकडे आपला समाज जाऊ शकणार नाही. मी यावेळी विधानसभेमध्ये आवर्जून समाजाला सांगतो की पडू द्या पडलो तर, परंतु आपली संख्या दाखवा. निपक्षपातीपणे तुम्ही समाजाच्या उमेदवाराला, तो कोणीही असो, त्याच्या मागं राहा आणि आपली संख्या दाखवा. त्यावेळीच आपलं काहीतरी वजन पडेल आणि आपले राजकीय कामे होतील. एकटे गाबणे साहेब किंवा अजून पांडुरंगजी कोठाळे साहेब किंवा रामदासजी भोने साहेब काही करू शकणार नाही. त्यांच्या मागे आपले बरेच सदस्य तयार व्हायला पाहिजे, एखादा आमदार तयार व्हायला पाहिजे. त्यावेळीच या समाजाची राजकीय सामाजिक उन्नती होईल, कारण राजाश्रय असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, हेच यावेळी मी सांगू इच्छितो. त्यानंतर बराच वेळ झाल्यामुळे मी उपस्थित गुणवंताचे शुभेच्छा देतो व येथेच थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.